हाय मित्रांनो, how are you? कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? I hope बरेच असतील. तर आ- आजचा नवीन ब्लॉग आहे आपला. तर आपण चाललोय भाजी आणायला. भाजी म्हणजे घरी फक्त घरी लागतात त्या भाज्या आणायला आज चाललोय, अं, मार्केटला चाललोय. तर तुम्ही चला मार्केटला. बघा मम्मा पण यायला लागली. मम्मा झोपली होती, झोपेत तिला उठवून घेऊन चालले. चल म्हणलं जाऊ घरात तरी काय करते, नाही तर हे आणि मी चालले होते दोघंच. मग मम्मी झोपली होती, तर मम्मीला म्हणलं उठ लवकर. तर आली उठली मम्मी पण. तर चला आपण जाऊ. हे बघा रोड, बघा रोड. हे बघा हे चंदन नगरचा रोड आहे, म्हणजे अजून पुढं आहे चंदन नगर. तर जवळजवळ बघा मी सहा महिन्यांनी चालले मार्केटला. मार्केटला म्हणजे फक्त घरात, म्हणजे घरी खाण्यासाठी भाजीपाला वगैरे आणायला चालले, पण फायनली चालले सहा महिन्यांनी. तर अं, आता काय बोलू तुम्हाला, जरा थोडस नाही का वाटतेच काहीतरी. चला जाऊ द्या, मस्त भाजी घेते आणि येते, आहे का नाही? तुम्ही पण चला. पण आता उशिरा चालले कारण मार्केट संपलं असेल आता. पण बाकीचे काही काही शेतकरी तर निघून गेले असतील, काही काय असतील काही काय नसतील. कारण दुपारी जर दोन वाजता आले असते ना तर सगळे शेतकरी वगैरे असतात. आता बघू थोडेफार असतील, बाकीचे सगळे निघून. माल संपले की लगेच निघून जातात, तुम्हाला तर माहिती. बघू आता काय थोडंफार भाजीपाला घेते, जे विकणार तिथले तिथे विकतात ना, तर त्यांच्याकडनंच भाजीपाला थोडं घेते आणि येते. हे बघा चौकात आम्ही थांबलो इथं टन घ्यायला.
आता इथून घ्यायचं.
हा ते गाडी कधी हलेल काय माहिती आता. स्लीपर चालली आहे. तर आम्ही टन घेतलं, शेतकरी पण चालल्यात.
शेतकरी जातात, काही माल घेऊन जातात,
हम्म हे बघा इथे एक टेम्पो चाललाय शेतकऱ्यांचा, कारण हा तर माल संपलाय ना लगेच निघून जातो.
रिकामच जात.
तर फायनली आपण चाललोय आता मार्केटच्या आतमध्ये. गाड्या वगैरे कमीच दिसतील आता. हे बघा भाज्या भरू भरू घेऊन चालल्यात.
अगं अख्खं
बटा रिक्षात बसलेले आणि रस्ता जरा खड्डाडुबू आहे. बघा सगळ्यांचा माल घेऊन ऑलमोस्ट झालेलंच आहे. हे सगळे सकाळी विकतात. हे बघा डायरेक्ट आतमध्ये रिक्षा घेता ना.
कुठं जायचं त्यालाच समजत नाही.
काय काहींचा हाय वाटतं माल, तर ते थांबलेला आहे. हे बघा, टाइमपासला चना फुटाणा, हे काय पालक, चवळी, टोमॅटो.
हवा लई आहे.
चला चला बघते आता कुठं तरी. सगळे शेतकरी तर गेलेलेच आहेत. आता हे काय आहेत बघते. जरा लवकर यायला पाहिजे होतं. <laughs> मोबाईल पकडले की लोक तोंडच बघतात. इथं लवकर आले असते तर इथं गा- इथं फ्रूट वगैरे आहे, लसूण बिसून बघ. लावा इथंच गाडी कुठंतरी, मी घेते.
अक्का रिकामा नाही तरी अक्का बघितला.
हा
इथं आम्ही गाजर बघतो आणि इथं
एक किलो द्या हो. हम्म राहू द्या नंतर पाच मिनिटं येते.
तर कढीपत्ता आणि पालक घेतली मी. हातात धरलं होतं मग मला व्हिडिओ काढायला आला नाही. बघा तर आम्ही लसूण घेतोय.
दोनशे रुपये किलो हा काढ की.
थांब ना, बोल.
दोनशे रुपये किलो. एक किलो द्या लसूण. अद्रक कसं काय? अर्धा पन्नास अर्धा.
स्क्रीनवर घाण बसली होती ते पुसलं. बघा तर इथं आंबे बघतोय आम्ही. एक टमाटा घेतला तर टमाटा खाते मी.
काय फरक आहे? हे कोणता आंबा आहे?
काय
आणि हे केसरी?
नाही घेतले आम्ही आंबे, लय महाग सांग.
सर
कैरी अजून लिंबू घेतले आणि फुलवर.
चाळीस दिलं तर नाही चालणार. तर हे बघा मित्रांनो, जवळजवळ ना सातशे रुपयाची भाजीपालाच झाला. म्हणजे सगळं घेतलं, कांद्यापासून, अद्रक पासून, लसूण पासून. आता लसूण पण दोनशे वीस रुपये किलो होते, दोनशे रुपयांनी किलो घेतलं. कांदे घेतले, टमाटे घेतले, म्हणजे काकडी पासून कढीपत्त्यापासून सगळं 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 घेतलं. जवळजवळ सातशे रुपयाला गेले. तरी भेंडी अर्धा किलो आणि बाकीचं सगळं पावशेर पावशेर घेतलं, पण सगळं महागच आहे माल नाही का. आणि भाजीपाला सगळं वीस वीस रुपयाने घेतलं. कोथिंबीरची गड्डी चाळीस रुपयाला इथं जागेवर आहे. पुढं तुम्हाला पन्नास साठ रुपयाला भेटणार, जसं भेटन तसं. इथं जागेवर चाळीस रुपयाला तर घेतला. ऑलरेडी एकच गड्डी घेतलं मी कोथिंबीरची, कारण मला कोथिंबीर लागतीच. आणि बघा फायनली सगळं झालं भाजीपाला. तर फायनली आम्ही निघालोय आता. पाणी पिलो आणि बिस्किट खाल्लो. चला तर बाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. Bye bye.
Bye bye.